नमस्कार मित्र हो, मी Sangram Kasale. आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्तानं वेंगुर्ला येथे आलो होतो आणि वेंगुर्ला येथे आल्यानंतर वेंगुर्ल्यासाठी जे आकर्षण आहे ते झुलता पूल पाहण्यासाठी मी वेंगुर्ला बंदर येथे आलो आहे आणि आजच्या भागामध्ये हा झुलता पूल आहे तो आपण पाहणार आहोत. इथून आपण पाहू शकतो या झुलत्या पुलाला सुरुवात होते आणि अतिशय छान पद्धतीचा, सुंदर पद्धतीचा असणारा हा झुलता पूल. आजूबाजूचा परिसर तितकाच विहंगम आणि सुंदर दिसतोय. अथांग पसरलेला समुद्र, या छोट्या होड्या दिसत आहेत आणि तसंच सुरूची बनं देखील दिसत आहेत आणि अतिशय सुंदर पद्धतीने म्हणजे वरळी येथील सीलिंगची आठवण येते असा हा झुलता पूल. परदेशी पर्यटक देखील येथे मोठ्या प्रमाणावर येत आहेत आणि इथून फिरणं हे खरोखरच आनंददायक वाटतं, कारण अतिशय कमी वेळामध्ये आपण इथला आजूबाजूचा परिसर पाहू शकतो आणि फिरू शकतो. सभोवती असणारा निसर्गरम्य परिसर अतिशय सुंदर आणि मनमोहक असणार हे दृश्य आणि या प्रकल्पाची भव्यता देखील दिसते. अतिशय भव्य दिव्य असणारा हा प्रकल्प एकदा आल्यानंतर पुन्हा आपल्याला सातत्यानं यावंसं वाटेल असा हा भाग आहे. आणि हा अथांग विस्तीर्ण पसरलेला समुद्र, या सागराच्या फेसाळणाऱ्या लाटा.
सुंदर पद्धतीने या झुलत्या पुलाची रचना केलेली आहे आणि हा झुलता पूल जिथे संपतो त्या ठिकाणी आलेलो आहे मी आता. इथे हा झुलता पूल संपतोय, इथून आपण खाली उतरू शकतो. अशा पद्धतीचा हा झुलता पूल आहे. हा इथून हा व्ह्यू पाहू शकतो, भव्यता झुलत्या पुलाची. आणि हा वेंगुर्लेचा निसर्गरम्य परिसर, वेंगुर्ला बंदर आणि हा समुद्र किनारा. खरोखरच वेंगुर्ल्यातील अतिशय पाहण्यासारखी ही पर्यटन स्थळं आहेत. प्रत्येकाने या ठिकाणी आवर्जून आलं पाहिजे अशा पद्धतीचं हे पर्यटन स्थळ. सुरूची झाडं दिसत आहेत. आता वेंगुर्ला बंदर जेटी येथे आलो आहोत आणि हा इथूनही सिन समुद्राचं हे दृश्य आपण पाहू शकतो. वेंगुर्ला बंदर येथून दिसणारा हा झुलता पूल आहे आणि ही वेंगुर्ला बंदर जेटी. शांत संथ असा हा समुद्र किनारा. संध्याकाळच्या वेळेस अतिशय शांत वाटतं या किनाऱ्यावर. तुम्ही जर आलात तर या शांत आणि अतिशय संत वातावरणाची अनुभूती घेऊ शकता. मित्र हो, आपण सागरेश्वर बीच येथे आलो आहोत आणि सागरेश्वर बीच येथून दिसणारं हे दृश्य.
मित्र हो, आता मी सागरेश्वर बीच येथे आहे. अ, आज अ, दिवसभरामध्ये वेंगुर्ला येथील झुलता पूल, वेंगुर्ला बंदर आणि अ, सागरेश्वर बीच हा भाग आपण पाहिला. हा भाग आपल्याला कसं वाटला हे अवश्य सांगा. भेटूया पुन्हा एका नव्या भागासह, नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.